नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनेलवरती सर्वांचे स्वागत आहे. जाणून घेऊया चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस चे कोल्हापूर मार्केटमधील शेतीमालाचे बाजार भाव पुढीलप्रमाणे. मेथी भाजी कमाल पंधराशे रुपये प्रति क्विंटल, किमान पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. हिरवी मिरची किमान भाव एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल भाव पस्तीसशे रुपये प्रति क्विंटल तर सरासरी तेवीसशे रुपये प्रति क्विंटल. वांगी किमान एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल चार हजार रुपये प्रति क्विंटल, सरासरी पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल. कांदा किमान एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल अडतीसशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी दोन हजार रुपये प्रति क्विंटल. कोथिंबीर किमान एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल एकोणसाठशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. कोबी किमान एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल पंधराशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी तेराशे रुपये प्रति क्विंटल. टोमॅटो किमान एक हजार रुपये प्रति क्विंटल, कमाल अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल, सरासरी एकोणीसशे रुपये प्रति क्विंटल. फ्लावर किमान तीनशे रुपये प्रति क्विंटल, कमाल सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, सरासरी पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. धन्यवाद. सुपीक माती, समृद्ध शेती.